बीडचे जिल्हाधिकारी यांची गाडी जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथील शेतकऱ्यांनी जमीन तलावात गेलेल्या जमिनीचा संपूर्ण मावेजा हा 10 वर्षानंतरही दिला नाही. यामुळे माजलगाव न्यायालयाच्या आदेशाने थेट बीडचे जिल्हाधिकारी यांची गाडी जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकारी यांची गाडी जप्त करण्याचे आदेश दिले असून या आदेशावरून आज सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करून न्यायालयात जमा केल्याने खळबळ उडाली आहे. माजलगाव न्यायालयाचे सहाय्यक दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर SP Budavant यांनी हे आदेश दिले आहेत. यावेळी माजलगाव न्यायालयात शेतकऱ्यांच्या वतीने advocate Baburao Tidke, advocate SS Munde यांनी बाजू मांडली आहे.
लघु सिंचन तलावासाठी तीन शेतकऱ्यांच्या जमिनी महाराष्ट्र शासनाने घेतल्या. ह्या घेतल्या 1998 सालच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांचा ताबा घेतला आणि जो त्यांना मावेजा दिला तो अत्यंत तुटपुंजा होता, म्हणून मावेजा आम्हाला वाढीव मिळावा अशा प्रकारचे त्यांनी अर्ज हे माजलगावच्या मान्य न्यायालयात दाखल केले. मान्य न्यायालयानं हे अर्ज 2015च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये मंजूर केले, अंशतः मंजूर केले, म्हणजे त्यांची मागणी काही प्रमाणात मंजूर केली आणि ते पैसे जवळजवळ 9.5 वर्ष झाले आता. तर ही थकबाकी जी आहे पैशाची ती 2-3 वेळा त्यांनी काही पैसे जमा केले, परंतु आता ह्या तीन प्रकरणामध्ये मिळून जवळजवळ 29.5 लाख रुपये आता त्यांच्याकडे येणं बाकी आहे. याच्यातले अर्जदार आहेत एक शिवाजी तोगे, दुसरा संतोष तोगे आणि तिसरा मयत बाबू मुंडे, म्हणजे आता त्यांचे वारस आले रेकॉर्डवर. तर यांची एवढी बाकी राहिली आणि ही बाकी अनेक वेळा मागणी करून देखील माननीय न्यायालयानं अनेक वेळा निर्देश देऊन देखील यांनी भरली नाही आणि म्हणून या केसमध्ये रोनको नंबर 1 म्हणजे देणेदार कलेक्टर आहेत बीडचे, रोनको नंबर 2 हे कार्यकारी अभियंता पाटबंधारे खाते बीड, हे दोघंच आहेत. तर रोनको नंबर 1 ची ही गाडी जप्त करावी अशा प्रकारे माननीय न्यायालयानं आमच्या पक्षकारांच्या अर्जावरून आदेश केले आणि 23 जानेवारीला मागच्या ही गाडी नंबर सहित जप्त करण्याचे माननीय बुधवंत साहेब दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ सर माजलगाव यांनी आदेश केले. त्याप्रमाणे त्या आदेशाची बजावणी बीडच्या बेलीफमार्फत आज करून ही अविनाश पाठक साहेबांची म्हणजे कलेक्टर साहेबांची गाडी जप्त करून बीडच्या कोर्टात आणलेली आहे. बीडच्या कोर्टातून आता माजलगावच्या कोर्टात जमा करायची आहे. ही गाडी जप्त केल्यानंतर काही दिवस मान्य न्यायालय ते ठेवणार, वाट बघणार काही पैसे भरतात का ते, आणि पैसे जमा केले नाहीत तर अर्जदारांच्या विनंतीनुसार मान्य न्यायालय ही जाहीर लिलावामध्ये ही गाडी विक्री करू शकतं.
आणि ती केल्यानंतर जे पैसे येतील ते पैसे या अर्जदारांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि जी रक्कम पुन्हा राहील त्याच्यासाठी अर्जदार पुन्हा अर्ज करतील. पुन्हा कलेक्टरच्या खुर्च्या, कलेक्टरचे कॉम्प्युटर, त्यांचं फर्निचर वगैरे म्हणजे निरनिराळ्या प्रकारच्या वस्तू जप्त करण्याचा आदेश मान्य न्यायालय देऊ शकतं आणि ते आम्ही पुढे करणार आहोत, पैसे जर यांनी जमा केले नाही तर.